नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्वारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, अशा बऱ्याच ठिकाणी ज्वारी हे मोठ्या प्रमाणामध्ये पीक घेतले जाते. तर हा आपल्याला यावर येणारे रोग, याचं व्यवस्थापन आणि ही कोणती व्हरायटी आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एक शेतकरी मित्रांनो, माझी विनंती आहे, माझा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला हा परभणी मोतीचा आहे. ही आपण या ठिकाणी याची लागवड केलेली आहे. साधारण याची लागवड जे दोन्ही ओळीमधलं जे अंतर आहे, या दोन्हीमधलं जे अंतर आहे हे 3 फूट आहे आणि हे दोन्ही जे झाडामधलं जे अंतर आहे हे 1 फूट आहे, म्हणजे 3 बाय 1वर याची आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण साधारण याला पहिले 15 ते 20 दिवसानंतर पाणी द्यायला एक पाणी दिलेलं होतं आणि त्यानंतर लगातार आपण 15-20-20 दिवसाच्या अंतरानं याला आपण या प्लॉटला पाणी दिलेलं होतं. तर या साधारण हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला 5 ते 7 वेळेस याला पाण्याची आवश्यकता असते. त्यासाठी एवढ्या पाण्यामध्ये हा हार्वेस्टिंगसाठी प्लॉट येतो. साधारण याचे वैशिष्ट्य म्हणजे सांगायचे, यावर जे येणारे जे रोग आहेत प्रामुख्याने यामध्ये खोडमाशी असेल, मावा तुडतुडे असेल किंवा लष्करी अळीचा प्रादुर्भाव इत्यादी रोगामध्ये आढळून येतो. त्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये काही औषधं आहेत, ज्यामध्ये हिमामेक्टिन असेल, कोराजिन असेल, अलिका असेल, अशा अल्टरनेट आपल्याला याच्या फवारण्या घ्यायच्या आहे. यामधून कीटक आणि अळीचा प्रादुर्भाव होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी आपण याला काही डोस दिले होते. साधारण पहिल्या एक महिन्यानंतर याला पेरल्याच्या लागवडीनंतर एक युरियाचा डोस दिला होता आणि एक 12-32-16 हा जे NPK खत आपण नंतरचा सेकंड डोस दिला होता. तर एका एकरसाठी आपण एक बॅग ही वापरली युरियाची आणि एक 12-32-16ची 1.5 बॅग आपण या प्लॉटसाठी वापरलेली होती. तर तुम्ही हे प्रत्यक्ष बघू शकता, खूप जोमदार आणि असा प्लॉटमध्ये याला फ्लोरिंग स्टेज लागलेली आहे. तर आता याला साधारण आपण 5 ते 7 वेळेस आपण जर पाणी याला दिलं तर हा हार्वेस्टिंगसाठी प्लॉट अवेलेबल होतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण याला व्यवस्थापन केलेलं आहे, पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन आणि फवारणीमध्ये काही आपण याला कीटकनाशक सांगितलेले होते. अशा माध्यमामधून आपल्याला हे साधारण 1 एकरसाठी हे उत्पन्नासाठी 25 ते 26 क्विंटल यामध्ये उत्पन्न एका एकरामधून ह्या ज्वारीचं येतं परभणी मोतीचं. तर यासाठी आपल्याला जे यामध्ये डबल बेनिफिट मिळते. या ठिकाणी तुम्हाला जो कडबा आहे, हा जो कडबा आहे, या कडब्यामधूनसुद्धा तुम्हाला उत्पन्न आणि हायस्टेट रेटसुद्धा याला या ठिकाणी मिळतो आणि जनावरांसाठी उत्कृष्ट दर्जाचा असा हा कडबा हे तयार होतो. त्यासाठी आणि ज्वारीसुद्धा खायला याची आपल्याला चवदार आणि चविष्ट याच्या भाकरी होतात. अशा माध्यमामधून आपल्याला दोन विभागामधून याचं आपल्याला बेनिफिट पैसे मिळतात, जे की कडब्याच्या माध्यमामधून आणि ज्वारीच्यासुद्धा माध्यमामधून. अशा प्रकारे आपल्याला याचं जर व्यवस्थापन केलं तर आपल्याला याचा निश्चित फायदा होतो. अशा प्रकारे आपण व्यवस्थापन करायला पाहिजे आणि उत्पन्न घ्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ हे जास्तीत जास्त जे ज्वारीवाले शेतकरी असतात उन्हाळ्यामध्ये पेरणारे, त्यासाठी हा शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून त्यांचा फायदा निश्चित होईल. आणि मला शेतकऱ्याचे फोन होते ते येत होते की एखादा व्हिडिओ ज्वारीवर बनवा उन्हाळ्यामध्ये जे लागवड करतात त्यासाठी. त्यासाठी आपण हा व्हिडिओ मुद्दाम त्याच्यासाठी बनवलेला आहे. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट, तोपर्यंत धन्यवाद.